डाळ तांदळाचा वापर न करता अगदी ताज्या स्वीटकॉर्नचा वापर करून केलेले हे पौष्टिक आप्पे अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात बनून तयार होतात. वरून छान कुरकुरीत आणि आतून बघा मस्त मऊ लुसलुशीत बनतात, जाळीदार बनतात आणि खाताना ते घशामध्ये दाटल्यासारखे होत नाहीत. त्याचबरोबर थंड झाल्यानंतर सुद्धा अजिबात कडक होत नाहीत. तर तुम्ही सुद्धा हे पौष्टिक आप्पे नक्की करून बघा. पण त्याआधी रेसिपी बघूयात.
तर आता आप्पे बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सरवर फिरवून घ्या. आता यामध्येच आपल्याला पाव वाटी इतकं बेसन पीठ घालायचंय. त्याचबरोबर इथे मी ताजं घट्टसर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. त्यासाठी इथे मी पाऊण वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे आणि यातलं थोडं थोडं पाणी आपल्याला यामध्ये घालून घट्टसर असं आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पाण्याचा अंदाज घेत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचंय. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे घट्टसर असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी आपल्याला एका वेळेला यामध्ये घालायचं नाहीये, नाहीतर बॅटर सैलसर होऊ शकतं. इथे बघा मला अर्धी वाटी पाणी यासाठी लागलेलं आहे, पाव वाटी पाणी तसंच शिल्लक आहे. यावरती झाकण ठेवायचंय आणि त्यानंतर इथे बघा मी एक मक्याचं कणीस घेतलेलं आहे. याचं जे वरचं आवरण आहे ते आपल्याला काढून टाकायचंय. तर आता हे जे मक्याचं कणीस आहे याचे आपल्याला दोन तुकडे करायचे आहेत आणि त्यानंतर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सुरीच्या मदतीने हे मक्याचे दाणे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. तर हे बघा सगळे मक्याचे दाणे इथे मी मोकळे करून घेतलेले आहेत आणि आता यापैकी थोडेसे मक्याचे दाणे मी बाजूला काढून ठेवणार आहे. तर साधारण पाव वाटी इतके मक्याचे दाणे मी बाजूला काढून ठेवले आणि आता शिल्लक राहिलेले मक्याचे दाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेत. आता यातच आपल्याला पाच हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि पाणी न घालताच याला बघा अशा पद्धतीने मिक्सरवर फिरून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मक्याचे दाणे मिक्सरवर फिरून त्याची छान पेस्ट तयार करून घेतली आणि तोपर्यंत आपण हे जे आप्प्यांचं बॅटर भिजत ठेवलेलं होतं ते देखील अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. रवा भिजल्यामुळे छान फुललेला आहे आणि आता ही जी आपण मक्याच्या दाण्यांची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला या बॅटरमध्ये घालायची आहे. तर हे बघा मिक्सरच्या भांड्याला थोडंसं मिश्रण लागलेलं होतं, त्यामुळे मी यामध्ये पाव कप इतकं पाणी घातलं आणि ते पाणी सुद्धा यामध्ये घालून याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त दाटसर असं हे आपण आप्प्यांचं बॅटर बनवून तयार केलेलं आहे. आता यामध्ये आपण जे पाव वाटी मक्याचे दाणे बाजूला काढून ठेवलेले होते ते घालायचे. त्याचबरोबर इथे मी एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आपल्याला यामध्ये घालायचंय. आता याऐवजी तुम्ही घरामध्ये असलेल्या पालेभाज्या किंवा फळभाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता आणि हे आप्पे आणखीन पौष्टिक करू शकता. सगळं साहित्य मी यामध्ये घातलं, याला छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
तर हे बघा, हे अतिशय मस्त कलरफुल दिसतंय, लहान मुलांना नक्कीच आवडेल असं हे आहे. आणि तुम्ही जर का यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घातल्या ना तर हे खूप जास्त पौष्टिक असे आप्पे बनून तयार होतील. तर हे बघा, आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर हे मिश्रण आणखीन थोडंसं सैलसर झालेलं आहे, कारण मुळातच कांदा आणि टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. इतपत दाटसर आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता लगेचच आपल्याला याचे आप्पे बनवून घ्यायचे आहे, कारण आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे आणि हे बॅटर आपण खूप जास्त वेळ असंच ठेवलं तर ते सैलसर होऊ शकतं. आता हे आप्पे छान जाळीदार व्हावेत याकरता मी यामध्ये घालते अर्धा चमचा इतकं इनो फ्रूट साल्ट आणि हे इनो ऍक्टिव्हेट होण्याकरता आपल्याला यावर दोन चमचे इतकं पाणी घालायचंय आणि त्यानंतर हे आपल्याला बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर एक ते दोन मिनिटं आपल्याला याला चांगलं फेटून घ्यायचंय. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बॅटर छान हलकं फुलकं झालेलं आहे आणि मस्त फुलून सुद्धा आलेलं आहे. लगेचच आता आपण याचे आप्पे बनवायला घेऊयात. तर छान गरमागरम जाळीदार आप्पे बनवण्यासाठी इथे मी गॅसवर आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आता या आप्पे पात्राच्या प्रत्येक खाण्याला आपल्याला ब्रशने अशा पद्धतीने तेल लावून ग्रीस करून घ्यायचंय, म्हणजे मग आप्पे छान असे खरपूस भाजले जातात. आता आप्पे पात्रांमध्ये हे बॅटर घालत असताना सुरुवातीला आप्पे पात्राचे जे कडेचे खाणे आहेत त्यामध्ये आपल्याला बॅटर घालायचंय आणि मग मध्यभागी, कारण मध्यभागी जर का तुम्ही अगोदर बॅटर घातलं तर मधल्या खाण्यांना गॅसची उष्णता खूप जास्त लागते, त्यामुळे हे आप्पे करपण्याची शक्यता असते. म्हणून काय करायचं, नेहमी आप्पे पात्रामध्ये बॅटर घालत असताना कडेच्या खाण्यांमध्ये अगोदर बॅटर घालायचे आणि मग मध्यभागी. आता काय करायचं, यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय, गॅस आपल्याला मंद ते मध्यम ठेवायचा आणि दोन मिनिटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं. तर हे बघा, दोन मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता आप्पे अगदी व्यवस्थित वाफवले गेलेले आहेत, छान शिजलेत आणि वरची बाजू याची चांगली कोरडी झालेली आहे. आता याला आपल्याला ब्रशने थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे मग ही बाजू आपण भाजण्याकरता जेव्हा पलटी करून घेऊ तेव्हा या बाजूने सुद्धा आप्पे छान खरपूस तांबूस रंगावरती भाजले जातील. तर हे बघा, सगळे आप्पे मी छान असे पलटी करून घेतलेले आहेत आणि दोन्ही बाजूने आप्पे आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आप्प्यांना रंग किती सुरेख आलेला आहे, मस्त तांबूस रंगावरती खरपूस हे आपले आप्पे छान भाजले गेलेले आहेत. तर हे बघा, दुसऱ्या बाजूने सुद्धा आप्पे मस्त असे भाजलेले आहेत. याचा रंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असा रंग या आप्प्यांना आलेला आहे. खरपूस असे हे आपले गरमागरम स्वीट कॉर्नचे आप्पे बनून तयार झालेले आहेत. तर आता हे आप्पे तयार करून झाले, याला मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा अशाच पद्धतीने आप्पे तयार करून घेते.
तर हे बघा, सगळ्या मिश्रणाचे इथे मी हे मस्त असे गरमागरम आप्पे बनवून तयार केलेत. तर इथे तुम्ही बघू शकता आप्पे अगदी दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मस्त खरपूस भाजले गेलेले असल्यामुळे याला अतिशय सुंदर असा रंग आलेला आहे आणि त्याचबरोबर आप्पे वरून छान कुरकुरीत आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार बनून तयार झालेत. तर हे आप्पे तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, सॉस सोबत खाऊ शकता किंवा नुसतेच खायला सुद्धा आप्पे छान लागतात. तर स्वीटकॉर्नचा सीझन सुरू आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा अशा पद्धतीचे हे स्वीटकॉर्नचे आप्पे नक्की करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.